Audio Jungle. Audio Jungle.
वाशी येथे रायगड जिल्हा अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे आयोजन. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जय भवानी वाशी वरसुआई वाशी वैकुंठ दादा पाटील मित्रमंडळ यांच्या विद्यमाने पेण तालुक्यातील वाशी येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर दिनांक सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी पुरुष व महिला गटाची रायगड जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यवाह, स्पर्धा संयोजन समितीचे स्वागताध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष सूर्यकांत ठाकूर, सहकार्यवाह संजय मोकल, सदस्य मिलिंद पाटील, जगदीश पाटील, पंचप्रमुख शरद कदम, डोलवीचे सरपंच परशुराम म्हात्रे, पद्माकर पाटील, निलेश पाटील आदी उपस्थित होते. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील पुरुषांचे एकशे नव्वद संघ तर महिलांचे बत्तीस संघ सहभागी होणार आहेत. तर ही स्पर्धा तीन दिवस चालणार असून प्रतिदिन या स्पर्धेसाठी पन्नास समानाधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. रायगड जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धेचा थरार छत्रपती संभाजी महाराज मैदान, वाशी, वढाव रोड येथे दिनांक सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. या स्पर्धेत एकशे ब्याण्णव पुरुष पुरुष संघ व बत्तीस महिला संघांचा समावेश आहे. प्रतिदिन पन्नास पंचांची नेमणूक या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जयंतभाई पाटील, कार्यवाह चित्राताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होणार असल्याची माहिती आस्वाद पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पेण तालुक्यातील खारेपाटात प्रथमच रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी पाच हजार ते दहा हजार प्रेक्षक क्षमता अपेक्षित धरून गॅलरीसह व्यवस्था करण्यात येणार आहे. व्हीआयपी व इतर वाहनांसाठी तीन गेट असून पार्किंग व्यवस्था उत्तम प्रकारे करण्यात येणार आहे. स्पर्धेदरम्यान राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, लोकसभा खासदार सुनील तटकरे, रवींद्र चव्हाण, आमदार रवी शेठ पाटील, मंत्री आदितीताई तटकरे, मंत्री भरत गोगावले, आमदार प्रशांत दादा ठाकूर, आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार जयंतभाई पाटील, चित्राताई पाटील, चित्राताई वाघ व इतर मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती वैकुंठ पाटील यांनी दिली. जिल्हा अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत ज्या संघांना सहभाग घेण्याचा आहे त्या संघांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले असले तरी ऑफलाईन प्रवेश अर्ज असोसिएशनकडे देणे बंधनकारक आहे, असे आवाहन रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनने केले आहे. या स्पर्धेतील विजेत्या पुरुष संघाला छत्रपती पुरस्कार विजेते विजय म्हात्रे स्मृती फिरता चषक, तर महिला विजेत्या संघाला रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे खजिनदार प्रमोद ठाकूर स्मृती फिरता चषक देण्यात येणार आहे.
असोसिएशनच्या मान्यतेने
व वरसुबाई वाशी व जय भवानी वाशी वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांच्या माध्यमातून कबड्डीची जिल्हा अजिंक्य स्पर् स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा सात ते नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये पार पडणार आहे. या स्पर्धेसाठी अत्यंत चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी मैदान व आजूबाजूला पार्किंग, गॅलरी व इतर सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध असलेलं हे मैदान आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या मैदानाला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर वाशी, वडखळ, गडब, कारावी या दोन्ही जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये कबड्डी ही खूप लोकप्रिय आहे. क्रिकेटच्या स्पर्धा आपण पाहतोय की होतच राहतात, परंतु कबड्डीची मोठी स्पर्धा घ्यायला हवी, कारण कबड्डी हा लाल मातीचा खेळ आहे आणि या लाल मातीच्या खेळामध्ये माझ्या भागातील, माझ्या विभागातील, माझ्या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील खेळाडूला संधी मिळायला पाहिजे. राज्यस्तरावरती त्यांनी चांगली कामगिरी पार पाडायला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हटलं तर या स्पर्धेमध्ये दोनशे संघ, एकशे ब्याण्णव पुरुष आणि बत्तीस संघ महिलांचे या ठिकाणी सहभागी होणार आहेत. या स्पर्धेसाठी मिलिंदजी पाटील आहेत, आमचे कदम साहेब आहेत, आमचे गोरख पाटील आहेत वाशी माजी सरपंच, आमचे सरपंच डोलवी परशुराम म्हात्रे आहेत, या ठिकाणी निलेश पाटील बोरजाचे आहेत, पद्माकर भाऊ आहेत, आमचे कोठेकर भाऊ आहेत, सर्व सन्माननीय मंडळी, नाव राहिलं असेल तर जरा माफी असावी, पण सगळे मंडळी गेले पंधरा दिवसापासून अविरत त्या ठिकाणी श्रम या ठिकाणी करत आहेत. ही स्पर्धा यशस्वी व
पेण तालुक्यात जिल्हा निवड चाचणी स्पर्धा होत आहे, तर काय सांगाल त्याबद्दल आपण?
पेण तालुक्यात सात, आठ, नऊ या तीन दिवसामध्ये जिल्हा निवड चाचणीच्या स्पर्धा होत आहेत. वैकुंठ पाटील मित्रमंडळ आणि वाशीचे दोन संघ आणि इथले सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने ही स्पर्धा होत आहे. सर्वप्रथम त्यांना मी सर्वांना धन्यवाद देईन असोसिएशनतर्फे की त्यांनी एक चांगला कार्यक्रम घेतला आहे आणि उत्कृष्ट अशी तयारी त्यांनी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे. पाच हजार ते दहा हजार लोकांची बैठक व्यवस्था आणि भव्य असं पार्किंग आणि मोठं ग्राउंड त्यांनी संयोजकांनी केल्याबद्दल त्यांना आपण धन्यवाद देतो आणि चांगली तयारी केली आहे.
या स्पर्धेत एकूण किती संघ सहभागी होतील?
पुरुषांचे एकशे ब्याण्णव आणि महिलांचे बत्तीस संघ, त्याच्यानंतर दररोज पन्नास पंच आणि निरीक्षक आणि बाकी असोसिएशन सर्व पदाधिकारी हा सर्व.
किती मैदानाची व्यवस्था केली?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.